नमस्कार, माझे नाव रुपा अमित प्रभू. संस्कृत संस्कृती संवर्धन या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस यामध्ये मी भाग घेतला आहे. मी खुल्या गटातून सहभागी झाले आहे. आज मी तुम्हाला गीतेमधील पंधरावा अध्याय पुरुषोत्तम योग यामधील तेरावा आणि चौदावा श्लोक म्हणून दाखवणार आहे. तसेच त्याचा अर्थ देखील सांगणार आहे. प्रत्येक जीवामध्ये मी आहे असे भगवंत ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः या श्लोकामधून सांगतात. तसेच त्याचे सविस्तर वर्णन पुढच्या श्लोकामध्ये त्यांनी केले आहे. गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. गाम म्हणजे पृथ्वीमध्ये, आविष्य म्हणजे प्रवेश. पृथ्वीमध्ये प्रवेश करून मी काय करतो असे भगवंत विचारतात. तर पृथ्वीमध्ये जे प्राणीमात्रा राहतात त्यांना कोणी धारण केले, त्यांना स्थिर कोणी केले? तर त्यांना धारण करणारा, स्थिर करणारा मीच आहे. ते कशाने? माझ्या तेजाने मी प्राणीमात्रांना धारण केले, स्थिर केले, तसेच पोषण देखील केले. सोम म्हणजे चंद्र. हा चंद्र कसा आहे? रसात्मक आहे. चंद्राच्या किरणातून वनस्पती पोसल्या जातात. वनस्पतीचा उपयोग आपण आपले अन्न म्हणून करतो. या अन्नाचे पचन देखील भगवंत करतात. ते पुढील श्लोकातून मी सांगणार आहे. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम्. अन्न पचवण्यासाठी जी उष्णता, अग्नी पाहिजे ते आपल्या शरीरामध्ये वैश्वानर नावाचा अग्नी आहे असं भगवंत म्हणतात. प्राणीमात्रामध्ये मी वैश्वानर अग्नी म्हणून राहतो. या अग्नीद्वारे मी काय करतो? तर चार प्रकारच्या अन्नांचे मी पचन करतो. एक, शुष्क म्हणजे कोरडे, स्निग्ध म्हणजे तेलकट, पक्व म्हणजे शिजवलेले, विदग्ध म्हणजे जास्त करपले. अन्नाचे पचन होण्याची ही क्रिया सर्वस्वी परमेश्वराधीन आहे. धन्यवाद. श्री कृष्णार्पणमस्तु.